नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि मित्रांनो, बघू शकता आज वजीरला घेऊन आलेत शिवकरवरनं हे दादा आहेत आपले आणि आपले महबूबचे मालक दादा. कसा काय आज फेऱ्याचा प्लॅन वगैरे कसा काय झाला, म्हणजे कसा जुळून आला तुमचा आज?
बैल यो पलतयच, बैल माझ्या नजरेत होता, मित्राचाच बैल आहे.
हा.
पायरा होत नव्हता चांगला, कुठेतरी अक्षयने साथ दिली. अक्षयला फोन लावला काल रात्री, बोलला अक्षय बैल पाहिजे आपल्याला, बैलचा पावर, बैल पलतय.
हा.
बोलतो दादा तू बोललास तर बोलतो मी आणतो बैल, चल बोलतो तुझ्या विश्वाचा बैल किती बोलतो तो.
हा.
त्याने मग आपल्या शब्दाला मान ठेवला. त्याचा पावर पण काय साधा बोलत नाही, 2 नंबरमध्ये तर टॉपचाच बोलते बैल.
हा.
आणि आता पण त्याच्या गळ्यात बैल टाकला तर शक्यतो काय बैल आता नंबर एक नंबरच्या गाडीसारखी गाडी पळाली, शक्यतो सांगू शकत नाही, गाडी नंबरमध्ये पण जाईल.
असं असं. आणि दादा, तुम्हाला कसं काय वाटलं आज गाडी पळाली आपली राजाच्या गळ्यात आपला वजीर, तर कसं काय पिकअप वगैरे कसं वाटलं तुम्हाला आज?
चांगला वाटला पिकअप वगैरे.
हा, आपल्या घरी अजून आहेत का कोणती नंदी आहेत का आपल्या घरी?
हा, तो काय एक वासरू आहे बारका.
आता नवीन खरेदी केलाय का?
हा, काना शेटणीच घेऊन दिलेला आहे.
हा का, कारण की काना तुम्हाला माहीतच आहे, एक्सपिरियन्स आणि अनुभव एवढा आहे त्यांच्याकडं की कोणती खरेदी करावी, काय करावं, म्हणजे कोणता बैलामध्ये काय कमी जास्त असेल म्हणजे परफेक्ट ते बघून. दादा, तुम्हाला म्हणजे कसा काय एवढा अनुभव वगैरे?
काय नाही अनुभव असं काय नाही, बैल लहानपणापासून बैल पाडलो त्याच्यातच आहे, लहानपणापासून शर्यतीमध्येच आहे, त्याच्यामुळं वयानुसार काय अनुभव येत गेला. म्हणजे असा काय नाही, खानदानी नाद आहे माझा, मी आता मोठा झालो म्हणून करत नाही, एका वडिलांपासून नाद आहे माझा, त्याच्यामुळं आला थोडाफार अनुभव, त्या अनुभवाच्या जोरावर मी चालतोय.
हा. हा,
बाकी नशिबाची साथ आणि देवाची कृपा आहेच माझ्यावर.
नक्कीच नक्कीच. आणि दादा, मी वारंवार बघतो की प्रत्येक आपला अड्डा असतोय शर्दींचा, तर आपण सुट्टीवरती जाता आणि प्रत्येक गाडीला म्हणजे सुट्टी करताना तिथं असता तुम्ही प्रत्यक्ष, तर तो कसा काय म्हणजे तुम्हाला बोलवतायत गाडीवाले का तुम्ही स्वतःहून जाता? कारण की बऱ्याच गाड्या सोडायला सुट्टीवर तुम्ही असता. नक्कीच
असतं, ती एक कला आहे आपल्याला गाडी सोडायची, त्याच्यामुळं मी भले माझी बैल नंबरमध्ये बोलत असली तरी पण मी असं कोणाला काही बोलत नाही का माझी नंबरची बैल मी सोडेन.
हा,
मी शून्यातनं मोठा झालेला माणूस आहे, त्याच्यामुळे मी शून्यातच राहून माझं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि कोणी झालं तरी गाडी मालक आहे, त्याची गाडी सुट्टी चांगली व्हावा म्हणून आपला आवर्जून बोलवतात, पण त्यांना कुठेतरी आपलं सहकार्य होईल याची पुरेपूर काळजी घेऊन मी त्यांना सगळ्यांना मदत करत असतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि दादा, आपल्याला मथुर महबूब कधी पाहायला भेटेल पब्लिकला आपल्या?
मथुर महबूब पब्लिकला लवकरच पाहायला भेटेल. सध्या लग्नांची गडबड असल्यामुळं आम्ही थोडा विश्रांती घेतली. आत्ताच 25-26ला 24-25ला दीपक शेट्टी मुलींचं लग्न झालं आहे, त्यामुळे एक हप्ता अजून रेस्ट करून ही गाडी 100% तुम्हाला पळताना दिसेल.
हा, नक्कीच नक्कीच.
आणि दादा, आपला मेहरबानचा जो पब्लिक कडून आपल्याला नाव मिळतो त्या नवीन पर्वाचा युवा शिलेदार, त्याबद्दल काय बोलता दादा?
नक्कीच नव्या पर्वाचा युवा शहर आहेच मेहरबान. मेहरबानी नाव आता उंचावून नेला आहे आमचा. मयूरच्या जागेवर कुठेतरी नाव चालवत आहे, कुठेतरी अभिमान आम्हाला बऱ्याचसा मान मिळतंय मेहरबान मुलं. आता खूप अभिमान वाटते, छाती छाती अशी उंचावर भरलेली वाटते आम्हाला एकदम त्याचं नाव आले.
आणि दादा, आपण प्रत्येक मुलाखतीत बघायचो का प्रत्येक युट्यूबवर हा एक प्रश्न तर प्रत्येक वेळी विचारायचा का आपला बैल घाटावरती पलत नाही, आणि तोच आता मेहरबान आपला घाटावरती कुठे एक नंबरमध्ये पळतो, त्याबद्दल काय बोलता?
नक्की तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय का महबूबला बरेचसे विचारायचे का तुम्ही घाटावर पळत नाही, इथंच पळता. तर महबूब असा विषय होता मित्रांनो का महबूबला आम्ही बंदीच्या काळात शिकवल्याच्या कारणानं आम्ही त्याला घाटावर कधी पळवलं नाही. पण मेहरबान अशा या चालू सीझनला शिकलेला बैल आहे, त्याच्यामुळे त्याला घाटावर पळायची आहे आणि मुंबईला पळायची काही अडचण येत नाही, त्याच्यामुळे आम्ही दोन्हीकडे पळतो.
आणि आता पेडगावचा आपला मैदान येतो हिंदकेसरी, आणि मेहरबान आपला एक नावातच पाहतो आणि हिंदकेसरी पण झालेला आहे आणि भरपूर असे मैदान त्याने मारलेले आहेत. त्या मैदानाबद्दल काय बोलता आता? मैदानाला जाईल का मेहरबान आपला?
100% पुसेगावचं मैदान हा नामांकित मैदान आहे. 100% त्या मैदानाला आवर्जून जाण्याची प्रत्येकाची इच्छा असते, त्याच्यामुळे कुठं ना कुठं आपण पण जाण्याचा प्रयत्न करू. त्याला चांगला पायरा असेल तर 100% जाऊ.
आणि जो तुम्हाला नाव मिळतो का नियोजनाचा बादशाह कान्हा पाटील, त्याबद्दल काय बोलता आता?
नियोजनचं बादशाहचं काय नाव मिळतं त्याच्यामुळं मला खूप अभिमान आहे का जेणेकरून मला बादशाह म्हणून कुठली तरी ओळख भेटलेली आहे या शब्दाला.
नक्कीच नक्कीच
त्याच्यामुळं मला अभिमान आहे त्या गोष्टीचा आणि नियोजन करतो आणि कुठेतरी गाडा मालक माझे विश्वास ठेवून माझी जिम्मेदारी सोपतात, याची पण मला खूप अभिमान आहे.
आणि दादा आपण बघतो मुंबईमध्ये का एकदा आपली विरुद्ध शर्यत झाली का आपण कधी परत येत नाही, भरपूर असं बघितलेलं आहे आपण. आणि आपली राजासोबत शर्यत पण झालेली आहे आणि आज पैऱ्याला तुम्ही आलेले सुद्धा आहेत आणि आपली गाडी पण पळालेली आहे.
असा काही नाही का विरुद्ध शर्यत झाली म्हणून का आपण त्याची त्या पाठलाग करून त्याच्या विरुद्ध त्याने वागावा, असं काय आपण कोणाला शिकवलं नाही आणि आपण कोणाच्याकडून शिकलो नाही. खेळ आहे, खेळ मैत्रीचा आहे. शर्यती या बैलांच्या होतात, माणसाच्या नाही. त्याच्यामुळे बैल आपली पाळणार आहेत, माणसं नाही. आपली मैत्री कुठेतरी वाढली या बैलांच्या मुलं, ही मैत्री टिकवली पाहिजे. आज ओळख आपली चार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झालेली आहे, ती बैलांमुळेच झालेली आहे.
नक्कीच नक्कीच
त्याच्यामुळे आज हरजीत आहे ही होणारच आहे. त्याच्यामुळे आपण कुठेतरी एकत्र राहून आपला संबंध कसे वाढतील याचा प्रयत्न करावा सगळ्यांनी.
आणि आता युवा पिढीसाठी काही संदेश द्याल एक?
युवा पिढीला संदेश नक्कीच देऊ शकतो, कारण की युवा पिढी जी मैदानात उतरले तर त्यांना असं सांगेन का तुम्ही पहिले आपल्या करिअरचा बघा, त्याच्यानंतर या क्षेत्रात उतरा. क्षेत्र चांगलं आहे, क्षेत्र का वाईट नाही, पण जेणेकरून तुम्ही जे निवडलं आहे त्याचा पुरेपूर पार पडाल का आज एक वर्ष कराल ना 2 वर्ष नंतर थांबाल, असं काय करू नका. हा पारंपरिक खेळ आपला आयुष्यभर चालला पाहिजे. त्याच्यामुळे तो
आणि दादा एक छोटासा प्रश्न होता की आता आपण जर बैल घेतला, नवीन घेतो आपण, कदाचित तो अचानक म्हणजे घेतला आणि स्टार्टिंगला भरपूर पळतो आणि त्याच्या मागं जाऊ जाऊन आता नवीन पिढी आहे का त्या क्रेज वाटतो की आता आपली बैल पळतोय, तर मोठ्यात मोठ्या शर्ती लावत जातात लावत जातात आणि नंतर मध्ये कधी कधी कमी पण पळतो बैल, का आपल्याला सांगता येत नाही आपल्याला. तर त्याही म्हणजे कशा प्रकारे खेळ खेळला पाहिजे असा का कायम टिकू शकतो आपण असा?
कसं आहे, कायमस्वरूपी खेळ टिकवण्यासाठी बैलाच्या जाणीव ही आपल्याला पहिले क्षमता त्याची ओळखली पाहिजे आपण का आपला बैल कुठपर्यंत कायपर्यंत कसा पळतोय ते. त्यामुळे 100% एक नंबरमध्ये जाण्याचा प्रयत्न जे तुम्ही करता ते एक नंबरच करता का, तर तुम्ही पण एक नंबरमध्ये पोहोचले पाहिजे ही आमची पण अपेक्षा आहे. आणि एक नंबरच्या शर्यती तुम्ही कराच पण त्याच्यानंतरला तुम्ही जर बैल रिव्हर्स करता, पण याचा काळजी घ्या का जेणेकरून बैल लास्टपर्यंत आपला बैल पळायला पाहिजे. त्यामुळे त्याच्या मागं पण असं कार करून करू नका जे प्रत्येक अड्ड्यात बैल हाणणं किंवा हे, त्याला पण त्याचा पण रेस्ट करून तुम्ही बैलांना मैदानात आणा, बैल 100% लास्टपर्यंत तुमचा पळेल.
नक्की नक्की, धन्यवाद दादा.
धन्यवाद आवाज तुमचा.